तर हे बघा गावाकडच्या पातळ पातळ भाकरी. तर हे बघा तुम्हाला दाखवते मी भाकरी कशी होते आमच्या गावाकडं. तर एवढंसं पीठ घ्यायचं असतं आणि एवढंसं पिठाची भाकरी करायची असतं. बघा ते पहिली भाकर झालेली आहे, त्या भाकरीला पाणी लावायचं चाललेलं आहे छोट्या फडक्याने. आणि नंतर फायनली बघा दुसरी पण भाकर झालेली आहे. आता तुम्हाला दाखवते मी भाकर कसं काढतात. ते भाकर पाणी लावून झाल्यामुळे पलटी मारलेलं आहे. आता हे बघा एवढंसं पीठ घ्यायचं, हे बघा एवढं पीठ घ्यायचं आणि भाकर करायचं. हे बघा एवढंसं घ्यायचं पीठ आणि पीठ बनवायला एक थोडंसं पीठ घ्यायचं म्हणजे भाकर बनवायला. आणि टपा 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 दोन्ही हाताने एवढं जोर जोरात आवाज येतो ना काय सांगायचं. शेजारचे आजूबाजूचे 3-4 घरांना आवाज जातो, एवढा आवाज असतं. पटापटा पटा बनवावं लागतं. पीठ घट्ट असतं ना आणि पातळ भाकरी करायची असतं, त्यामुळं ना जोर जोरात जोर जोरात बडवून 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 पातळ भाकर करायचं असतं. हे बघा किती 10 ते 12 सेकंदात एवढी भाकर झाली बघा.
आम्ही तुम्हाला आवाज दाखवलाय असं मारायचं ते किती आवाज येतं म्हणून.
हे बघा तुम्ही बघू शकता. आता आवाज दाखव बाळा.
दाखवून तिथं बोलली ना मी.
हां.
बाय.